Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
कशाला ते सुटलं, हे होतं ना, ते चेंज झालं, कळ सुटला व काय बोलू.
आमदार जितेंद्रजी आव्हाड जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सुहास देसाई या संपूर्ण
आणि हा सगळं चिखलामुळे पाणी जातं. माझ्या शिवाजीनगर आहे, आपला जो मूळ प्रभाग आहे, आपण तिथे ऑफिस आहे, तिथे माझ्या ऑफिसमध्ये एवढं एवढं पाणी होतं. मी एवढं एवढ्या पाण्याच्या उशीर रात्री येतो.
सुहास देसाई असतील व इतर पदाधिकारी असतील, हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ते पुढे जातात. आता घ्या. हे बेटा पाणी. आता सर कशी एकंदरीत ही जी लेवल आहे ना, ही बघ, ही टॉप लेवल आहे, ह्याच्यावरती स्लॅब आहे. इथे ह्याच्यापेक्षा खोल नाला जाऊ शकत नाही आणि नाही, इथे खाली काय नाही, असंच आहे.
पाटी ना.
कर दिया है और बोलता है कि सवा तीन मीटर डीप लिया हूँ मैंने नाले का. कुछ नहीं है ना, क्या पत्थर फेंकेंगे तो पत्थर दिखेगा. एक फुट का.
Sorry sorry sorry.
नक्कीच तुम्ही पाहिलं असेल, आमदार जितेंद्र आव्हाड हे नालेसफाईचा दौरा जो आहे तो या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही संपूर्ण दृश्य तुम्ही ठाणे भविष्य माध्यमातून लाईव्ह पाहतात.
हे पण हे पण दिसते, हे पण हे हे बघा ना साहेब, वर हे डगर आहे, असा वर समोर.
ही लेवल आहे ना सर, हे सर, हे पाणी येते ना तिकडे वाहत येतं, ह्याला तीन फूट खाली जागा होती या पात्राला. ते सगळं नाहीसं झालं. आणि ह्याच्याकडे
हात करत तेव्हा महाराजांना पटकन.
एकशे सत्तर सत्तर कोटीचा होता तो, आता एकशे अडतीस वर गेला. आणि सगळ्यात महत्वाची तर अख्ख्या कालवा गाडीची या पाण्यात माती जाऊन जाऊन वाटोळ झाले, अख्खी कालवा गाडी पडलेली आहे याच्या चिखलात. हा, माती पडते पडते ते माती. हे बघा, हे बघा, वाहत चाललंय. हे बघा, हे सगळं तुटत चाललंय. हे बघा, हे बघा.
इसको ना दो आउटलेट करने के लिए
जो राबोडी का जिम है ना, वहां से के लिए, रहमत नगर से कुछ प्रोजेक्ट के लिए जाने के लिए एक रास्ता रखा हुआ है.
रहमतनगर.
मेन उसका मोटिव ये है, राबोडी वालों को इसकी गरज ही नहीं है ना ब्रिज की. इतना बड़ा कलवर ब्रिज पैसा खर्चा करके बनाया, ये ब्रिज खर्चा करके बनाया, बीच में से ब्रिज की क्या जरूरत है? राबोडी तो अभी इनसिक्योर हो गया. अगर मैं जो बोल रहा हूँ बंद अल्फाज में, हाँ, फिर कल को चोरी होगी, कोई ऊपर से नीचे फेंक के मारेगा, कुछ मारेगा, बाजू में घर है दस फुट के अंतर पर
अभी तो कोई भी आएगा, बाहर का आदमी कोई भी घुसेगा. ही सगळी घरं आहेत ना सर, ही ही विचारायची ही सगळी गरिबांची घरं आहेत ना, सगळ्या घरांच्या या खुदाईमुळे आणि या पायलिंगमुळे वाटोळं झाले. सगळ्यांना आत्मा तडे पडलेले, कोण बघत नाही, कोण बोंबत नाही, बोंबलून बोंबलून थकले.
हा रस्ता आहे सर, पाईप टाकलेला आहे ना, तो पाणीचा पाईप आहे.
त्या महिला तिथे उभ्या आहेत, त्या तुम्हाला बरोबर सांगतील.
हे बघा, आता तो पाणीचा पाईप पण तुटलेला आता पाय ते आता दोन कारीगर लावून आहे ना प्लंबर, ते काम करत आहे. हे पाणीची लाईन आहे बघा. आता त्या पाणीमध्ये खाण पाणी येतोय, खाण पाणी जातोय, सगळं जातोय.
क्या हुआ रे?
पब्लिक को त्रास है इधर. या त्यांची पण बाईट घ्या, माझी पण बाईट घ्या. या बाईट होईल दोन्ही एकत्र. या त्यांची पण बाईट घ्या, माझी पण बाईट घ्या. राजकारण करायचं आहे ना तर राजकारण पूर्ण करू साहेब आपण. घ्या, यांची पण बाईट घ्या, माझी पण बाईट घ्या. घ्या पहिले साहेबांची, मोठ्या साहेबांची बाईट घ्या. मी इथे उभा आहे, माझी बाईट नंतर घ्या. सत्य सांगतो, डेव्हलपमेंट काय असतो. घे रे बाईट घे.
बोलो तुम लोग, तुम लोगों को किसी बोला नहीं है कोई, तुम लोग है अपनी मर्जी से बोलने का.
ऐसे चुचुंदर बहुत आए मेरे पास, बहुत चुचुंदर गए. इमरान मार बोल.
क्या जरूरत है गेंद की?
क्या करता है
सिंदूर का महल.
बोलो यहाँ पे ये बेटा बोल रहे नहीं बोल रहे नहीं तो ज्यादा हो रहे हैं. लेडीज लोग को धमकी दे रहे क्या क्या जाओ बोल के यहाँ से क्या है तुम्हारा कारण बोल रहे. अरे पडू इथे, थोडं बाहेर आहे साहेब, साहेब थोडं बाहेर आहे, साहेब थोडं बाहेर आहे.
इतना है तो बोलने के लिए क्यों नहीं आया?
सर राबोडीमध्ये तुम्ही पाहणी दौरा करायला आलेला आहात.
घराघरात पाणी घुसतं.
साहब इधर आप जनता लोग के सामने.
अरे बूम खाली घे, बूम खाली घ्या.
हो गणेश सर रोल करो.
गेले गेले काही वर्ष प्रत्येक पावसाळ्यामध्ये नाल्या नाल्यामधलं पाणी हे राबोडीत जातं आणि राबोडीचे रस्ते रस्ते पाण्याने भरलेले असतात. मागच्या दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसाळ्या पावसात राबोडीच्या घरामध्ये पाच पाच फूट पाणी होतं. अचानक पाऊस आला ही गोष्ट खरी आहे, पण एकंदरीतच टेक्निकली ह्या नाल्यामध्ये प्रचंड अडचणी आहेत. जसं हा हा समोरचा जो गटर दिसत आहे, जे विविध भागातनं जी गटर येतं त्या गटाराची खोली आणि नाल्याची खोली याच्यामध्ये अंतर पडलंय. नाल्याची खोली खाली नसल्यामुळे गटारीचं पाणी मागच्या मागे जात आहे. त्याचबरोबर समोर खाडी आहे, खाडीचं पाणी आतमध्ये येते, त्यालाही व्यवस्थित उतार न दिल्यामुळे जेव्हा भरती येते तेव्हा हेही पाणी आतमध्ये येते. त्यामुळे राबोडीकरांना प्रचंड समस्या निर्माण होत आहेत. आता मागच्या पावसामध्ये म्हणजे आता दोन दिवसापूर्वीच्या पावसाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरात पाणी गेलं आणि सगळ्यांच्या आयुष्यभराच्या कमाई कमाईची बर्बादी झाली. दुसरी गोष्ट, हा एस एम सी नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या बापाने केलंय का असे? हे जे सळ्या दिसतात त्याच्या बापाने लावल्यात अशा सळ्या. ह्या सळ्यांना कोटिंग लागतं, एकाही सळीला कोटिंग नाही. सगळ्या सळ्या आत्ता गंजलेल्या आहेत. हे बघा आत्ता. म्हणजे आमचा प्रश्न हा आहे की एकशे अडतीस कोटीचा नाला आहे, एकशे अडतीस कोटी ताजमहाल बांधल्यासारखा मानला जातोय, ताजमहाल बांधल्यासारखा. आणि ह्या नाल्यामुळे जर राबोडीकरांना, गरीब राबोडीकर, हे बघा हे सगळे गरीब राबोडीकर आहेत, या गरीब राबोडी तोडली गेली, तोडल्यासारखी दाखवली गेली, त्यांना जी घरं दिली आहेत त्याच्यात पण प्रचंड भ्रष्टाचार झाला. एकेका माणसाला पाच पाच घरं दिली गेली, पाच पाच घरं. त्याच्यामुळे हा नाला आहे ना, हा भ्रष्टाचाराचा सर्वात मोठं उदाहरण आहे ठाण्यातलं. विकास कोणाला नको आहे तर विकास सगळ्यांनाच हवा आहे, पण विकासाचा मार्ग हा भ्रष्टाचाराच्या गटारगंगेतनं जायचा नसतो.
जर पाणी तुंबतंय तर तुंबतंय, त्याचा मार्ग काय काढायचा तो काढावा, त्या मार्गाला कोणाचा विरोध नाही आहे. पण जर पाणी तुंबणार असेल, जर गटाराची लेवल आणि नाल्याच्या लेवलमध्ये अंतर येणार असेल, तर मग इथे बघतोय कोण? कोण आहे इथला इंजिनियर? नाला नाला खोल, जरा एक मिनिट बाजूला व्हा. नाला खोल करावा लागतो ना. तो बघा नाल्यामधला आत्ता दगड दिसतोय, मी दगड मारला ना, तुमच्या समोर दगड मारला. हा नाला कमीत कमी साडेतीन चार फूट खोल करायला पाहिजे, अर्धा फूट पण खोल केलेला नाही. आता हे जे हे ही जी माती आहे याला कुठला डॅम म्हणतात? Copper dam. Copper dam असा नाही करत. तुम्ही जर कुठे बघितलं असेल तर रेतीचे गोण्या आणतात, त्या गोण्यांवरती गोण्या रचून पाणी अडवलं जातं. हे अशा पद्धतीने करत नाही. हे फसवा फसवीचे धंदे करू नका असं आमच्या महानगरपालिकेला आणि कॉन्ट्रॅक्टरला सांगणं आहे. त्यामुळे जर पाणी भरलंय तर भरलंय. आता आज ह्यांची घरं उद्ध्वस्त झाली, पाच पाच फूट पाणी गेलं घरामध्ये. हे सगळे दोन हजार पाच हजार रुपये कमाई करणारी लोक आहेत, त्यांचं घरदार उद्ध्वस्त झालं. महानगरपालिका भरपाई करून देणार आहे काय? महापाई महानगरपालिका श्रीमंत महानगरपालिका आहे, भ्रष्टाचाराने बुडलेली महापालिका आहे, त्यांनी द्यावा ना यांना भरपाई करून. पाणी भरलं तर भरलं ना, त्याला काय करणार? लोकांची समस्या आहे, लोक बोंबलणार, लोक ओरडणार. गोरगरिबांचा जर संसार उद्ध्वस्त झाला असेल तर झालाय, आणि त्याच्यावरती जर उपाय शोधणार नसेल महानगरपालिका तर आम्हाला बोलावं लागेल, म्हणून आम्ही बोलतो.
ठाणेकरांचा पैसा कुठंतरी वाया चालला का अशा कोट्यवधी रुपयांचा?
ठाणेकरांचा पैसा कळव्याच्या खाडीत चाललाय. तो बघा इथनं जो वाहतो तो डायरेक्ट कळव्या खाडीत जातो. कळव्याच्या खाडीच्या टोकाला जाऊन बघा, ह्याच मातीचा पूर्ण भर तिथे जमा झालाय आणि त्यामुळे तिथनंही पाणी वाहत नाही
सर कॅमेरा लोक इकडे.
आणि त्यामुळे तिथेही पाणी पुढे जात नाहीये. आणि हा नाला हा महत्वाचा नाला आहे. हा नाला सावरकर नगर, इंदिरानगर, हा जो मेन नाला आहे त्याचा त्या इथनं येतो तो आंबेडकर रोडवरनं, तो हा नाला आहे. म्हणजे ठाण्याचा प्रमुख नाल्यांपैकी हा एक प्रमुख नाला आहे.
का वाटतं हा एक नाला तुम्ही दाखवलेला आहे, येणाऱ्या काळात अनेक घोडबंदर पट्ट्यामधले असेल, या
अहो घोडबंदर पट्टा असो, कळवा असो, खारेगाव असो, मुंब्रा असो, दिवा असो, नाले सफाईनी ठाण्याचं वाटोळं झालंय, वाटोळं.
नव्वद टक्के सफाई झाली म्हणतात, अनेक कामं झाली होतात.
नव्वद टक्के नाही, दहा टक्के सफाई झालेली नाही. नव्वद टक्के काय सांगतं ते, दहा टक्के सफाई झालेली नाही.
साहेब, या नाल्याबद्दल
नाले सफाईमध्ये फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार एवढंच चालतं.
साहेब या नाल्याबद्दल पुढची स्टेप तुमची काय असेल?
ते लवकरच समजेल तुम्हाला. याच्या भ्रष्टाचाराची चौकशी केली पाहिजे पाहिजे. हा एस एम सी नावाचा जो ठाण्याचा जावई आहे, त्या एस एम सी ला जे जे तुम्हाला एक साधं सांगतो, एस एम सी ला ठाण्यामध्ये विद्युतीकरण करण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं होतं. ते माहिती आहे, मध्यंतरी ठाण्याच्या सगळ्या पोलला असं ते गोल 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 असं फिरवून ते लाईट लागायचे. किती लाईट चालू आहेत?
कुठे चालू आहेत? मग काय फक्त सहा महिने दाखवण्यासाठी एसएमसी ला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं का? एसएमसी हा आपले वशिले वापरून कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि ठाणेकरांना लुटण्याचं काम करतो. एसएमसीच्या प्रत्येक ठाणे महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टची चौकशी झाली पाहिजे. Painting S M C, lighting S M C, नाला एसएमसी, रस्ता एसएमसी. एसएमसी काही जणांच्या खांद्यावर बसतो आणि महापालिकेत जातो आणि वरप वरप वरपतो.
सर, हिंदी में बता दीजिए, राबोडी में जिस तरह के कुछ दिन पहले लोगों के घर में पानी घुसा था।
देखो, ऐसा है कि लोग लोग पिछले कई सालों से राबोडी में चिल्ला रहे हैं कि पानी जमा होता है, पानी जमा होता है, पानी जमा होता है. ये हमारा हमारा बोलना नहीं है. यहाँ पे आम जनता खड़ी है. कोई भी किसी से भी जाके पूछ लो, राबोडी की जनता यही बताएगी कि बारिश में हर नाल हर रास्ते पे दो फुट पानी रहता है. अभी तो पांच पांच फुट पानी गया और लोगों के घरों में पानी जाके लोग बर्बाद हो गए. ये कोई अमीर जनता तो है नहीं, ये गरीब जनता है जो पांच हजार दस हजार रुपया कमाती है. उनके घर अगर तबाह हो रहे हैं तो उनके लिए बात कौन करेगा? गरीबियों के लिए बात करनी पड़ेगी. ये नाले में टेक्निकल गलतियां हुई हैं जिसको सुधारने के लिए महानगर पालिका के पास वक्त ही नहीं है. ये जो हवस है भ्रष्टाचार की, ये भ्रष्टाचार से भरा हुआ नाला है, इसलिए पानी नहीं जाता, यहां से पैसा बहता है. ये सब जगह से पानी निकलने के लिए ये गटर है सामने, ये गटर नाले के नीचे चाहिए तो नाला गटर से ऊपर चला गया. ये गटर अगर से नाला नाले से पानी बाहर नहीं आएगा तो शिवाजी नगर, राबोडी, केविला सब जगह पानी भर जाएगा. तो क्या ये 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 जो बनाया जा रहा है ये लोगों के तबाही लिए तबाही के लिए बनाया जा रहा है क्या? विकास किसको नहीं चाहिए? विकास सबको चाहिए, लेकिन जब तुम विकास करते हो ये देखना जरूरी है कि लोग तबाह ना हो जाए.
सर, बारिश में जिस तरह के घरों में पानी
सर, तुम्ही येतात.
और मैं ये भी बात कहने जा रहा हूं कि यहाँ पे जो बीएसयूपी के घर बांटे गए उसकी जांच होनी चाहिए.
भरा, उसको देखते हुए
ये जिसका घर भी नहीं उसको भी घर दिया गया है. जो वसीले के टट्टू है उनको पांच पांच घर दिए गए और मैं सब यादी देने के लिए तैयार हूं.
सर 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 तुम्ही येतात.
नगर निगम को इनकी भरपाई देनी जरूरी थी क्या?
स्थानिक लोकप्रतिनिधी नजीब मुल्ला यांची हालचाली सुरू झालेली आहे.
ठाणे
ते जाऊ द्या हो.
एकंदरीत कुठंतरी डिवचण्याचा प्रयत्न
सर, नगर निगम को नगर निगम को जो है इसकी भरपाई
आतल्या लोकांकडे मी लक्ष देत नाही.
सध्या जिल्हा
नगर नगर निगम को इसकी भरपाई देने की जरूरत है क्या नगर निगम को?
लोगों का क्या बोल रहे हैं लोगों की?
अरे माझ्या हातातला हाताला घेऊन जा आधी घ्या. मैंने यह बात कही है कि ये नाला लोगों के तबाही की वजह बना है. आप करके क्रांति नगर में क्रांति नगर में पानी जाके लोगों के घर बर्बाद हुए. हम महानगर पालिका से मांग करेंगे कि हमारे घर में जो नुकसान हुआ वो नुकसान भर के दे दो. हमारे घर में घर घर हमारे हमारे ये नाले से हर आदमी का घर बर्बाद हुआ. गड्डियां खराब हुई, बराबर है, आपके फ्रिज खराब हुए, आपके लाइट खराब हुए, हमारे घर में जो जो तबाही हुई है
बर्बाद हो गया, उतना राशन पानी का करा दो, ज्यादा नहीं चाहिए हमको.
उसी रात को मेरे पास वीडियो आया, ऐसा नहीं है, उसी रात को मेरे पास वीडियो आया.
खाने के लिए चावल, आटा, तेल नहीं था, उतने हमारा कर देंगे तो थोड़ा सहारा हो जाएगा.
हाँ बोलो. और एक बात बताओ, एक बात बताओ, कितने साल से पानी भर रहा है? पहले कभी भरता था?
पहले कभी भरा नहीं, हम लोग कभी बोले नहीं, अभी भरा तो हम लोग बोल रहे हैं.
मोटर वीटर सब जल गए.
सब नुकसान हुआ, क्या क्या बताएंगे अभी, क्या क्या बताएंगे?
चलो, अल्लाह का अल्लाह अल्लाह का शुक्र है कि कोई गुजर नहीं गया, कोई बह नहीं गया. और ये तबाही ये तबाही ये तबाही अपन वो निकालेंगे. आप आप कोई टेंशन मत लो.
एक महीने से पानी भी नहीं आ रहा राबोडी में.
बराबर.
आप लोगों को जो प्रॉब्लम है ना, वो आप साफ साफ अभी भी बोलो, बाद में भी बोलो. ऐसा नहीं है कि डर बाप का डर नहीं है.
बाप का डर नहीं है.
पानी का जो हमारे
गाड़ी में जा रहा हूँ.
अरे नहीं है, सब लाईव्ह है.
चल घे, चल चल चल, सुरुवात कर.
लोकांच्या तक्रारीसाठी सर, लोकांच्या तक्रारी आहेत, नाल्यामध्ये अनेक वेळा
कशाला?
शांती.
अरे आवड.
जितेंद्र आव्हाड यांनी तुमच्या
बरोबर आहे, बरोबर आहे. पहिले मी याच्या बाबतीतला खुलासा देतो की कालच मी सकाळी सर्व पत्रकार मंडळी, मला काही लोक रेस्ट हाऊसला भेटले एका निमित्त, मी तिथे होतो कामानिमित्त. तिथे मी सर्वांची नागरिकांची दिलगिरी व्यक्त करतो. हे चौथा वर्ष आहे कोविड पकडून प्रत्येक पावसाळ्यानंतर, पावसाळा येण्याच्या आधी जो मे तीस तारखेपर्यंत ही माती टाकली जाते, नाल्यावरचा रस्त्याचा मिसिंग लिंकचं काम केलं जातं. हे आठ महिन्याचं काम आहे, नंतर परत चार महिने शांत राहतं. अवकाळी पाऊस आल्यावर, पाऊस लवकर आल्यावर आणि ते पण मोठ्या प्रमाणावर माती टाकता आली नाही, काढता आली नाही, सॉरी.
माती नाही काढल्यावर पुढे आठ दिवसापूर्वी स्लॅब भरण्यात आला, त्याची सेंटरिंग लागली होती. डोंगरावरचा नाले सफाई तुम्ही बघितलं, नाले सफाईचं वर्क ऑर्डर यावेळी उशीर झालाय महापालिकेतून. डोंगरवरनं म्हणजे हे नाला वागले स्टेट मधून येतं, तर तो वागले स्टेट मधून आलेला नाला नाले सफाई उशीर झाल्यावर नाल्याची स्वच्छता झाली नव्हती. मोठ्या प्रमाणावर लवकर पाऊस पडल्यावर तो कचरा येऊन पूर्ण साठला. पुढे मातीचं प्रमाण रस्ता काम चालू असताना इथे उभा होता. डेव्हलपमेंट होते, डेव्हलपमेंट होत असताना नाल्याची रुंदी तीन मीटर वाढवण्यात आली आहे. नाल्याची जुनी डेप्थ <coughs> वन पॉईंट टू होती, त्याला थ्री पॉईंट फाय सेव्हन करण्यात आलेली आहे. फ्लोअर बेड कॉन्क्रीट करून येणार आहेत, पण वरचं स्लॅब झाल्यावर टप्प्याटप्प्याने काम होईल. जे पंधरा वर्षाचा भ्रष्टाचार म्हणतायत, तर ते मिस्टर पर्सेंटेज आमदार आता येऊन गेले. मला त्यांना सांगायचं, पंधरा वर्ष झाली, पाच मिनिटाचा पाऊस पडतं, दर्गा गलीमधून अमृतनगरवरनं पूर्ण तलाव सारखं वाहता. मुंब्रा रोड होता, मेन रोड, लोकांच्या घरात पाणी भरतं. आजपर्यंत काय केलं तुम्ही मुंब्रा कौसाचा? आज हे ब्रिज तुम्ही बघतायत, हे ब्रिज ऐंशी साली आकाशगंगा होताना बांधलं होतं. दगडाचं बांधकाम होतं, मध्ये पिल्लर्स होते. आज जाताना तुम्ही वाकून बघा, पूर्ण ब्रिज विदाउट कॉलम केलाय. टप्प्याटप्प्याने पहिले ते केलं. आता याचा वर्षांदा पहिल्यांदा महापालिकाने हे तोंड जे खाडीत मिळतं, तो खाडीमध्ये ब्रिज बांधताना अरुंद झालाय, म्हणून त्याला रुंद करण्याचा प्लस डीप करण्याचा टेंडर काढलाय. इथे मी पाणी डीप केलं ना, तर खाडीचं पाणी इथे येईल, खाडीचं पाणी इथे येईल. त्या आमदारांना काय समजायचं, नशिबाने लाखमतांनी निवडून आलेत. टेक्निकल गोष्ट मला त्यांनी शिकू नये नकली डॉक्टरांनी. तो खाडीचा पाणी म्हणून तिथे डीप करणार, तिथे खाडीचं पाणी डीप झाल्यावर इथे करणार. आणि या वर्षी बजेटमधून तरतूद होताना निधी अभावी उशीर साडेचार कोटीचा या नाल्याच्या पुढे फ्लड गेट लावणार आहे आम्ही. त्याची मंजुरी आत्ता आली आहे एम सी झेड एम ए कडून. पाणी भरतीचं पाणी परत रिव्हर्स मारणार नाही. हे फक्त या पट्ट्यात पाणी आला, मला मान्य आहे, त्याची मी दिलगिरी व्यक्त केली. प्रत्येक वर्षी इथे माती टाकली जाते, पावसाळ्यापूर्वी तीस तारखेला काढतो माती. यावेळी लवकर पाऊस आल्यावर झालेला आहे. आणि हे मिसिंग लिंक रोड आहे, अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त आहे. हे डायरेक्ट जे नागमोडी ट्रॅफिक जाम होतं ते होणार आहे. अठरा मीटरचा जो प्लान सँक्शन होणार आहे क्लस्टरचा, तो आव्हाडांना इथे इंटरेस्ट काय का पुढे क्लस्टरचा बिल्डर जे येईल, टेंडर येईल, ठेकेदार येईल, त्याच्याकडून टक्केवारी मला भेटली पाहिजे. म्हणून चार लोकांना गोळा करून ते नागरिक जे आले होते, महिला मान्य करतो, मी त्याची दिलगिरी व्यक्त केली आहे. पण पाऊस आधी आला, नॅचरल डिझास्टर आहे. बावीस हेक्टर जमिनी शेतीचं नुकसान झालं. आज मंत्र्यांनी मागणी केली भरपाई द्या. सर्व ठिकाणी नुकसान झालं पाऊस आधी आल्यावर, दरवर्षी होत नाही. त्यांनी फक्त सांगावं का मागच्या पावसाळ्यात एक जून नंतर पाणी भरला होता का या नाल्यामुळे ठराविक घरात? राबोडीचा लो लाईंग आहे, रुस्तमजी पोलीस मैदान हे भराव झाल्यावर हे खालच्या स्तरावर गेलाय, खाड्याच्या टोकावर. आता तुम्ही हेलिपॅडवर जा, हेलिपॅडची लेवल माती भरणीची पीडब्ल्यूडीने पहिल्या मजल्यापर्यंत केली आहे. तर फ्युचर क्लस्टर डेव्हलपमेंटला क्रांतीनगरच पहिला टप्पा आहे, वरती जाणार हे सर्व, त्याच्याप्रमाणे रस्त्याची लेवल येते. आता त्यांना कोण धोका देईल? म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो. इथे डेव्हलपमेंट आहे. हे नाल्याचा तिथे चेंबर आहे जेलचा, जेलचा चेंबर जोडायचा मेन रोडला, त्यांची मंजुरी आली नाहीये. जेलची मंजुरी वरपर्यंत जायला लागतं, ते जोडल्यावर इथे पण क्रॅक होऊन पाणी असं येणार आहे. हे ब्रिज नंतर एक्सटेंड होणार आहे, टप्प्याटप्प्याने होणार. जुना शहर आहे, जुन्या शहरात काम होतं, पाच वर्षापासून चालू आहे काम, कधी त्रास झाला नाही. फक्त पाऊस लवकर आल्यावर तो झालाय. राजकारण करायला आलाय, आम्ही सक्षम आहे इथे काम करायला.
कॉन्ट्रॅक्टरवरती त्यांनी बोर्ड ठेवलेला आहे.
बरोबर आहे. शंभर कोटी, अरे टक्केवारीला त्याला टक्केवारी माहिती असेल ना. बहात्तर कोटीचं काम आहे, बहात्तर कोटीचं कामला बहात्तर कोटीची वर्क ऑर्डर आहे. डॉक्टर आहे ना, तुम्हाला आवर्जून या चॅनल मार्फत तुम्हाला आवाहन करतो, हे तुमचे मुंब्रा कौसाचे रजनीश म्हणजे श्रीमा मुंब्रा देवी चा जसा भ्रष्टाचार केलेले काम नाहीये, हे ईपीसी कॉन्ट्रॅक्ट ठाणे महापालिकेतला पहिला इंजिनिअरिंग प्रॉक्युरमेंट कन्स्ट्रक्शन. डॉक्टर ऐकून घ्या जरा, तुमच्या मार्फत सांगतो, याच्यात एस्केलेशन नाहीये. जो बहात्तर कोटीचं काम चार वर्षापूर्वी दिलेलं आहे, सिमेंटचा का भाव किती पण वाढू द्या, लेबर वाढू द्या, आरसी स्टील वाढू द्या, त्याला वाढून पैसे कॉन्ट्रॅक्टरला भेटणार नाही. हे नजीब मुल्ला आहे. ट्रेजरीचे पैसे कसे वाचवायचे ना, तुम्ही सभागृहात काम करताना बघितलंय. ईपीसी कॉन्ट्रॅक्ट आहे, बहात्तर कोटीचं काम आणि शंभर कोटीचा घोळ आला तर अठ्ठावीस कोटी आव्हाडांनी कमवलेले मंत्री म्हणून त्यांनी आम्हाला आणून दिले का?
मात्र नागरिकांची समस्या या पावसामध्ये पूर्णतः.
पूर्ण बघा, पावसाळ्यापूर्वी पाऊस आल्यावर पावसाळ्यापूर्वी पाऊस आल्यावर स्ट्रॉम ड्रेन सिस्टम स्वच्छता चालू होती. राबोडीत असं आहे का एकमेव एक खाडी आहे, पूर्ण राबोडीचा पाणी towards the south side, south साइडच येते. म्हणजे बापूजी नगरचं पाणी कुठे निघत असेल त्या टोक्याचा श्रीरंग सोसायटी तो पण इथे निघतो, सर्व पंचगंगाचा पाणी इथे निघतो. तर त्याच्यामुळे याच पट्ट्यावर माती असल्यावर, मोठ्या प्रमाणात खोल एरिया असल्यावर स्ट्रॉंग गटरासमोर कचरा होता, नाला आणि वागले स्टेट आणि उत्तलसर प्रभाग समिती, लोकमान्य प्रभाग समिती या प्रभाग समितीचे नाले इथे येतं. चौदा किलोमीटरचा नाला आहे, नाला रुंद केला आम्ही. होईल ना टप्प्यात. माती इथे असल्यावर पाणी क्लॉक झाला, पाणी क्लॉक झाल्यावर पडलेला पावसाच्या रस्त्याचा पाणी लोकांच्या घरात शिरला. दोन दिवसात मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आता माझ्याबरोबर गल्लीत चला, पूर्ण गली स्वच्छ केली, आज पण काम चालू आहे. दोन दिवसात काल सकाळपासून चोवीस तास झालेले माझे सहकारी स्वतः खुर्ची टाकून बसून महापालिकेच्या अधिकारी मार्फत पूर्ण धुवून घेतात. तुम्ही जाऊन बघा, कोणी सांगणार का पाच तास पाणी तुंबला होता, चिखल होता, पूर्ण स्वच्छता केली आहे.
साहेब, महापालिकेची निवडणूक आली त्यामुळेच आव्हाड साहेबांनी इकडे दौरा केला.
अरे आव्हाड साहेबांचा एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
हिंदुत्वाचा पॅक करण्यासाठी हा दौरा होता.
आव्हाड साहेबांना कॉम्प्रोमाइज पाहिजे, मी कळवा मुंब्राने येऊ नये. आणि तो सुहास देसाई तो कुठे जाऊन बसतो, कुठून निरोप आणतो ते आता उघडतो ना मी. त्यांनी निवडणुकीत राजकारण करावा. कितना मुसलमानों को गाली देता है वो मुसलमानों के सामने रखेंगे, कितना हिंदुओं के साथ जातिवाद करता है वो भी बताएंगे हम लोग. काल तर ऑफर होती मला सुहास देसाईचा मेसेज आहे. तर विषय असा आहे का निवडणूक आल्यावर त्यांना वाटतं नजीबला इथे त्रास दिल्यावर तुम्ही मला कळवा मुंब्राला लक्ष किंवा टाकणार नाही. मी भागना पडणारा माणूस नाही, आधीच तुम्हाला स्वभाव माहिती आहे. वीस टक्के मतदार पुढे असतात, ते कुठला ना कुठला दार तरी पकडतीलच, त्यांनी पकडू द्या. ऐंशी टक्के जनता माझ्या बरोबर आहे.
पण येत्या पावसाळ्यात राबोडी तुंबणार का? का- काय स्टेटस असणार राबोडीचा, कशा प्रकारे काम सुरू आहे?
हे बघा, तुम्हाला तुम्हाला राबोडीचे सर्व गटरची स्वच्छता चालू आहे. एक टेक्निकल डिफिकल्टी आहे, त्याला सॉल्व्ह करायला काही स्पॉट्स आमचे आहेत ना, तिथे पाणी साठतं. खुर्शीद कंपाऊंडला पाणी साठतं, तिथे आम्ही पंप लावणार आहे. केवीला दोन स्पॉटला पाणी साठतं वर्षानुवर्ष, तिथे आम्ही पंप लावणार आहे. रहमतनगरला दोन स्पॉट आहे, तिथे पंप लावणार आहे. क्रांतीनगरला नाल्याच्या साईडला जी बसलेली घरं आहेत तिथे पाणी साठतं, अर्धा एक तासात निघून जातं. असं आहे, जेव्हा हाय टाईड असते, आज आमचा फ्लड गेट ला लागल्यावर हाय टाईड असते, नाला दोन तीन मीटरची भरती असते हाय टाईड. आज पाणी व्यवस्थित यावं म्हणून जो केवीला ब्रिज आहे, ऐतिहासिक ब्रिज होता, त्याला पण पूर्ण आम्ही कॉलमलेस केलं. जाऊन बघा तुम्ही, पूर्ण कॉन्क्रीट करून नवीन ब्रिज बांधलाय का पाण्याचा फ्लो चांगला होईल. दोन तीन स्पॉट्स आहे तिथे आम्ही पंप लावणार आहे, कारण ते आम्ही वरती आणू शकत नाही. फक्त सव्वा मीटर राबोडीची जमीनची लेवल आणि नाल्याच्या फ्लोअर बेडमध्ये वन पॉईंट एट मीटरचा डिफरन्स आहे. मिस्टर आव्हाडांना आवर्जून सांगतो, अभ्यास करावा. वन पॉईंट एट मीटर मध्ये भरती जेव्हा येते, जसं पाणी पावणे दोन मीटरच्या वरती येतं, पाणी रिव्हर्स मारतं, तो मी वस्ती वरती करू शकत नाही. पूर्ण खाडीची जी मागणी आम्ही एम एम आर डी मध्ये केली आहे, काही ठाणे शहराचा गाळ कळवा घेऊ. आता वन पॉईंट एट मीटरच्या वरती नाल्याचा पाणी भरला का थोडाफार पाणी गटरमध्ये रिस मारतं, मग परत भरती कमी झाली का खालती येतं. तो टेक्निकल डिफिकल्टी आहे. येत्या क्लस्टरमध्ये सर्व सरळ होऊन जाईल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.